पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सोलापुरी चादर, टॉवेल आणि फेटा बांधून सत्कार करणार असल्याची माहिती AADAM MASTER यांनी दिली.
शुक्रवारी एकोणीस जानेवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापूर दौऱ्यावर येत असून त्यांच्या हस्ते रेनगरच्या पंधरा हजार घरकुलांचं वाटप करण्यात येणार आहे. दरम्यान सोलापूर दौऱ्यावर येत असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याची जय्यत तयारी सुरू असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फेटा बांधून सोलापुरी चादर आणि टॉवेल देऊन सत्कार करणार असल्याची माहिती रेनगरचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार नरसय्या AADAM MASTER यांनी दिली.
भारतामध्ये नव्हे, कुठं सोलापुरात तीस हजार असंघटित कामगारांना घरं निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही केला. त्याला केंद्र आणि राज्य शासनाने संपूर्ण सहकार्य केलं. याचा कोनशिला नऊ जानेवारी दोन हजार एकोणीसला माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींनी केलं. त्यावेळेला त्यांनी शब्द दिलं होतं, चाव्या द्यायलाच मीच येणार, म्हणून केंद्र सरकारने निर्णय घेतला. या दोन तीन महिन्यापासून पंतप्रधान येणार असं आम्हाला कळवत होतं. शेवटी एकोणीस जानेवारीला पंतप्रधान येत आहेत. खास सोलापूरचं जे कामगाराचं, यंत्रमाग कामगाराचं एक कष्टाचं एक नमुना आहे, जगप्रसिद्ध चादर म्हणून, ते चादर, फेटा, टावेल आणि हातमाग कामगारांनी विणलेलं शॉल आणि एक चार हुतात्म्याचं मोमेंट असं देऊन आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत.